हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर आपली आजची रेसिपी आहे बिर्याणीची, व्हेज बिर्याणी. त्यासाठी मी इथं इंडिया गेट बासमती राईस घेतलेला आहे. एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाटी पाणी घ्यायचं आणि हे शिजवून घ्यायचे आहेत, साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायचं. आता इथं बघा भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये मी फ्लावर, बीन्स आहे, वाटाणे आहेत, गाजर आहे आणि त्याच्यामध्ये मी दही टाकून घेतले. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता भाज्या. आता हे मी तुम्हाला दाखवते की भात शिजवून घेतलेला आहे मी. सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा, पूर्ण शिजवायचा नाही. आता या भाज्यांमध्ये मी इथं दही मिक्स करून घेतलं आहे आधी. तर याच्यामध्ये तुम्ही गरम मसाला, हळद, धना पावडर, पुन्हा जिरा पावडर, कश्मीरी मिरची पावडर हे सगळे मसाले इथं वापरू शकता. आणि याच्यामध्येच आपल्याला सगळं लाल तिखटापासून सगळं टाकून घ्यायचं आहे. वेगळं आपण भातामध्ये टाकणार नाही आहोत, त्याच्यामुळे अंदाजाने व्यवस्थित असं करून घ्यायचं. आता बघा मी मीठ टाकून घेतलं, दही टाकलं, त्याच्यानंतर मीठ टाकलं. आता जगभरातले मसाले जे मी सांगितले तुम्हाला ते तुम्ही इथं टाकून घेऊ शकता. आता मी इथं हळद टाकलेली आहे, आपलं लाल तिखट टाकलेलं आहे, सब्जी मसाला होता तो सुद्धा मी इथं वापरलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पावभाजी मसालासुद्धा वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच करू शकता अशी बिर्याणी. तर चवीला अप्रतिम लागते, कमी साहित्यातसुद्धा बनते. तर मी अशीच बिर्याणी गणपतीमध्ये सुद्धा बनवलेली होती, तर खरंच खूप छान चवीला अप्रतिम झाली होती. पण तेव्हा काय मी व्हिडिओ घेतलेला नव्हता. तर चला म्हटलं आज पहिलाच गुरुवार आहे, तर त्यासाठी मी ही बनवलेली होती, म्हणून तुमच्याशी मी ही रेसिपी शेअर करते. तर हे सगळे मसाले जे काय असतील ना ते सगळे घ्यायचे, व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. बघू शकता याच्यातच सगळं टाकून घ्यायचं. मी परत एकदा सांगते, तिखटाचं जे काही प्रमाण असेल म्हणजे भात आणि या भाजीला जे काही तिखट किती प्रमाणात लागत असेल ते सगळं इथंच तुम्ही टाकून घ्यायचं आहे, कारण नंतर आपण अजिबात तिखट वगैरे काहीही वापरायचं नाही आहे. कलर येण्यासाठी तुम्ही कलरसुद्धा वापरू शकता, फूड कलर माझ्याकडे काय अवेलेबल नव्हते त्याच्यामुळे मी काय वापरलेले नाही आहे. जे आहे याच्यामध्ये जो काही कलरची भाजी किंवा आपली बिर्याणी बनली ते शेवटची, त्याच्यामध्ये मी काहीही टाकलेलं नाही आहे, बस एवढेच मसाले मी इथं वापरलेले आहेत. आता हे मिक्स करून थोडंसं मॅरिनेट करायला ठेवायचं साधारण अर्धा तास, जसं आपण बाकीचं नॉनव्हेज वगैरे बनवतो तेव्हा कसं करतो सेम तसं. आता याच कढईमध्ये मी भात शिजवून घेतला होता, तीच कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता कांदे दोन तीन टाकू शकता तुमच्या आवडीनुसार, तुम तुमची किती म्हणजे किती कितपत तुम्ही बिर्याणी बनवताय त्यानुसार घ्यायचं. आता इथं मी मोठे दोन कांदे वापरलेले आहेत, उभे चिरून घ्यायचे आणि आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. आता हे कोणते कांदे आहेत मला माहीत नाही, लाल कलरचे आहेत त्याच्यामुळे ते कांदा कट केल्यावर सुद्धा लालच दिसतोय, म्हणजे भाजत आला तरीसुद्धा कलर काय त्याचा वेगळा चेंज होत नाही, हाच राहतो. तर बघू शकता आता कांदा आपला भाजत आलेला आहे.
भाजण्यासाठी थोडंसं मिठाचा वापर करू शकता, म्हणजे तो लवकर भाजला जाईल. आता कांदा भाजून झाला की आपण जे मॅरिनेट करायला भाज्या ठेवलेल्या आहेत त्या याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायच्या आहेत आणि झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. बाकी कुठलेही मसाले आता आपल्याला तेलामध्ये वापरायचे नाही आहेत. जे काही मसाले होते भाज्यांमध्येच टाकायचे होते, वेगळे असे मसाले तेलांमध्ये अजिबात टाकायचे नाहीत. मीठ वगैरे प्रमाण सगळं व्यवस्थित असं चेक करून घ्यायचं, नाहीतर काय होतं थोडंसं अळणी वगैरे होण्याची शक्यता असते. भातसुद्धा आपण याच्यातच मिक्स करणार आहोत, त्यामुळे आता बघा ह्या भाज्या मी अशा टाकून घेतलेल्या आहेत. आता व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या. आता या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या कच्च्या आहेत, त्याच्यासाठी आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्याला पूर्ण शिजवायच्या आहेत आणि थोडं थोड्याशा कच्च्या राहिल्या ना, म्हणजे थोड्याशा शिजत आल्या आणि थोड्याशा बाकी राहिल्या की आपल्याला भात टाकून घ्यायचा आहे. आता बघा ही भाजी आपली अशी होत आलेल्या आहेत, ह्या सगळ्या भाज्या म्हणजे शिजत आल्यात, अजून झालेल्या नाही आहेत. तर आपल्याला व्यवस्थित असं बघायचं आहे कितपत झाल्यात, कारण मी गॅसची फ्लेम कमी ठेवली होती. आता थोड्या वेळाने मी चेक केलं तर ही बऱ्यापैकी झालेलं होतं. आता जे भात शिजवताना आपण जे गरम मसाले टाकलेले आहेत, तमालपत्र, मिरी, लवंग, दालचिनी, वेलची, हे सगळं काढून घ्यायचं बाजूला. आता मी याच्यामध्ये पण जे काही गरम मसाले राहिले होते ते सगळे काढून घेते भात मिक्स करताना, नाहीतर ते दाताखाली आले की त्याची चव वेगळी लागते, त्याच्यामुळे मी बाजूला काढून घेते. नाहीतरी कारभाऱ्यांना हे गरम मसाले जास्त आवडत नाहीत. मी अगोदर बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं काढून घ्यायचे सगळे तांदूळ जे काय असतील चाळणीमध्ये ते. आता याच्यावरती मस्त असं साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. आता हे आधीच मिक्स करायचं नाही आपल्याला, हे शिजवून घ्यायचं आहे, कारण तांदूळसुद्धा कमी शिजलेले आहेत आणि आपली भाजीसुद्धा अर्धी शिजलेली आहे, अर्धी बाकी आहे आणि तांदळाचं पण तसंच आहे. त्यामुळे मी हे जे काय राहिलेले आहेत ना गरम मसाले ते सगळे काढून घेते. ह्याच्यावरती तूप टाकायचं आणि झाकण ठेवून वाफ काढायची आहे. गॅसची फ्लेम जास्त फास्ट ठेवायची नाही आहे, मीडियम ठेवून वाफ काढू शकता, नाही तर खालून ते करपण्याची पण शक्यता असते. त्यासाठी कढई थोडीशी जाड असली ना की क करपत नाही, जर कढई पातळ असेल तर करपण्याची शक्यता असते. आता इथे बघा हे गावरान तूप टाकून घ्यायचं व्यवस्थित असं सगळीकडे गोल फिरवून घ्यायचं, व्यवस्थित सगळीकडे तूप लागलं पाहिजे. आणि हे झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण साधारण पंधरा मिनिटासाठी तरी वाफवून घ्यायचं, जास्त घाई करायची नाही उघडण्याची. एक दहा मिनिटांनी तुम्ही चेक करू शकता कितपत शिजलं आहे ते. आता हे एक पाच मिनिटं आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे आणि राहिलेली दहा मिनिटं आहेत ना खाली तवा ठेवून जाड भांडं ठेवायचं आणि त्याच्यावरती भात शिजवून घ्यायचा आहे. डायरेक्ट पंधरा मिनिटं ठेवलं तर ते करपू शकतं. आता बघा हे आपला भात ऑलमोस्ट झालेला आहे. याच्याखाली मी तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती ही कढई ठेवलेली आहे, म्हणजे डायरेक्ट फ्लेम जी आहे ना ती त्याला लागणार नाही. तर दहा ते पंधरा मिनिटानंतर बघा आता मस्त आपला आता भात तयार झाला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.